नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते, कसं चाललंय निवडणुकीचं वारं?
निवडणुकीचा वार आमच्याकडे घड्याळच आहे. अतुल अंकुश शेटचे सुनबाई.
घड्याळ का बरं?
घड्याळ का बरं म्हणजे घड्याळाच्या अंकुश शेटनी जिल्हा परिषद सदस्य असताना आमच्या गावात बल्लाळवाडी गावामध्ये भरपूर असं योगदान गेलेलं आहे. आम आमच्या गावची पाणी पुरवठा छत्तीस लक्ष रुपयाची होती, तर त्याच्यात त्यांनी अंकुश थोडे पैसे कमी पडल्यानंतर अंकुश शेटनी स्वतः खिशातले पाच लाख रुपये टाकून आम्हाला पाणी पुरवठा, पण ते म्हटले काम पूर्णच करा.
काय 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 कामं केली?
त्यामुळं आणि दसकिरीचे शेड भले मोठे शेड आहेत आमच्या गावात अंकुश शेटच्या माध्यमातून
म्हणजे स्वतः कामं करतात ते.
स्वतः कामं करतात, गोरगरिबांचे काही प्रश्न असतील न्यायनिवाडा करतात त्याची. म्हणजे उमेदवार चांगला आहे, त्यामुळं शंभर टक्के राष्ट्रवादीच.
हां, राष्ट्रवादीच.
हो.
आता अं, एक उमेदवार इथे आहे, एक उमेदवार इकडे वरती आहे, कोपऱ्या मांड्यामध्ये आहे, बाकीचे उमेदवार तिकडच्या भागातले तिथे त्या भागातले. अं, कसं काय अं, पाहता या उमेदवारांना तुम्ही आपण?
नाही, कसं असतं साहेब, तुमचं म्हणणं बरोबर, काही उमेदवार तिकडे असतात, काही इकडे असतात, पण आजकालची जनता ही काही पैशाने विकत घेता येत नाही.
हं.
हे फक्त आहे का माणूस बघून ज्याचं काम चांगलं तोच माणूस उमेदवार म्हणून निवडून येणार. कामं पाहिजेत ना हो.
आता आत्ता असं झालं आहे की लोक म्हणतात की पैशाचं वा- वाटप जास्त झालं तर त्यावर तो उमेदवार निवडून येतो, पण निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पैसाच आहे का माणूस आहे, काय सांगाल?
माणूस साहेब, पैसा म्हणजे पैसा, पैशाला महत्त्व नाही द्यावं कधी. उमेदवार जो जो उमेदवार असतो तो पैसा देऊन जर मत विकत घेत असेल मग तो काय काम करणार जनतेची, तो जनतेची काय कामं करणार?
बरोबर, म्हणजे आपलं मत अं, विकू नका,
आपण पैसे विकाई पैसे देऊन मत विकत देऊन म्हणजे आपलं दान कसं करतो मग?
म्हणजे आपण त्याच्याकडे जाऊन काय मागू शकत पण नाही का?
काय आपण लाचार झालो ना.
हम्म.
समोरच्या एखाद्या जर समजा अंकुश शेटची सुनबाई जर निवडून आली, अंकुश शेटच्या पक्षाकडून आपण जर पैसे घेतले मग आपण त्यांची आपली एखादी काही कामाची काही गरज लागली आपल्याला, मग आपण जाणार कसं त्यांच्याकडे? आपण लाचार झालो थोडक्यात.
बरोबर. म्हणजे तुम्हाला जर भविष्यात कामं घेऊन जायचे असेल, तुमची कामं करायची असेल तर आपण अं, निस्वार्थपणे तुम्ही
निस्वार्थपणे मतदान केलंच पाहिजे.
एकंदरीत अं, तुमच्या गावचं जर पाहिले, रस्त्यावर जर पाहिले, सगळी बऱ्यापैकी आहे, याचं काय योगदान नक्की असेल?
हो, योगदान म्हणजे अंकुश शेटच्या काळातच झालेली रस्ते
आमदारांच्या माध्यमातून झालं का नाही काही?
आमदारांच्या माध्यमातून माध्यमातून पण झाले ना.
आता त्या तिकडच्या भागातून अं, त्या सिंधुताई गारे आहेत उभ्या, शिवसेनेतून उभ्या आहेत.
हो,
काय शिवसेनेचं कसं मतदान आहे या गाव गावात तुमच्या?
नाही, शिवसेनेचं पण आहे आमच्या गावात, पण जास्त करून आमले आमले ताईंलाच, राष्ट्रवादीलाच होईल.
हम्म. जास्त करून वोटिंग राष्ट्रवादीला होईल, म्हणजे अं, अजितदादांची सहानुभूतीची लाट का काय नक्की कसं?
नाही, अजितदादाची सहानुभूतीची लाट पण आहे आणि तसं पाहिलं गेलं तर म्हणजे आमले साहेबांचं पण कामाचं आहेच ना, योगदान आहेच ना, त्यामुळे मग योगदाना पाठीमागे गेलंच पाहिजे ना.
हम्म. ते योगदान आहे त्यांचं.
कोणतरी एखाद्या माणसाने आपल्यासाठी ते केलंय त्याची परतफेड आपल्याला करणंच आहे ना.
आता एकंदरीतच अं, कशा अं, ह्या भागातून जे काही अं, सदस्य आहेत, काय तुम्हाला नक्की तुमच्या समस्या काय आहेत तुमच्या गावच्या काही? सध्या आता काय क- कुठली कामं तुमची प्रलंबित आहेत?
काही समस्या कामं आहेत भरपूर प्र- प्रलंबित, पण त्याचं पण निवारण होणार आम्हाला शंभर टक्के माहिती आहे.
म्हणजे ते कामं तुमचे सोडवतीलच.
अंकुश शेटला एखादा शब्द आम्ही सांगायचा आमच्या गावच्या लोकांनी आणि अंकुश शेटनी तो पूर्ण नाही करावा असं कधी झालंच नाही, कधी झालंच नाही आणि होणार पण नाही भविष्यात.
तर तुम्ही म्हणताय सदस्यांना सांगायचं, हा तुमचा जो रस्ता आहे अं, म्हणजे डिंगोर ते अं, पांगरी माता या रस्त्याचं मध्यंतरी ते काम चालू झालं होतं, ते परत थांबलं, काय नक्की झालं प्रकार हा?
हो, पांगरी माता, नाही, ते आता थोडंसं ग- काही शेतकऱ्यांची थोडी अडचण हे होतं, त्यामुळे ते काम थांबलं होतं, पण ते होणार चालू आता.
मग तुम्ही तुम्ही तो प्रश्न मार्गी नाही लावला का अंकुशाच्या माध्यमातून?
नाही, तो मार्गी लागणार, लागलाय तो, आता होईल काम चालू पण होईल ते.
चालू होईल काम.
हो,
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.